की म्हटलं लवकर गरमा जाय मनी बॅग भर,
अहो झालं काय? हा
बॅग भर मला मीटिंगले जाणं शे, मीटिंगले जाणं शे.
आणि कुठं चालले? बाय बाय उठले सुटले चालले की मुंबईला, उठले सुटले की चालले की दिल्लीला. अहो घरची मीटिंग कोणी बघायची?
म्हणजे घरची मीटिंग कोणी बघायची असं?
हा
काय कमी पडलं तुला घरात? अरे दिवाळीचे सर्व भरून दिलेले तरी मी काय कमी पडलं तुला?
असं का?
मग
ती सुनबाई नाही का सुनबाई नुसतं खाऊन झोपले.
हा म्हणजे खाऊन झोपली असं.
हा
अरे मग आपला बाळे आहे ना, त्याला सांगायचं काम.
बाळ्या बाळ्याला सांगितलं भाऊजी मळ्यात हो.
मग
बाळ्या काय म्हणतात, ह मला नाही जायचं वहिनी.
म्हणजे दोघंचे दोघं काम करत नाही, दोघंचे दोघांनी खाऊन घेतलं आणि गोठ्यात जाऊन झोपून घेतलं असं.
नाही आणि झोपले. हा हा
मला दाखव साल्यांचे तंगड्याच तोडतो मी आता, दाखव लवकर.
चला मग.
राम राम मंडळी, मी कोण म्हणणार बाळ्या आमना भाऊ गावना पोलीस पाटील. उठणं सुटणं का मुंबई पुणे, उठणं सुटणं का मुंबई पुणे. आमने नानमाय ग्रामपंचायतनी मेमरीनी मेमरीन उठणे सुटणे का ग्रामपंचायत मग घुसत. आता कालजीनच मन बायकोनी नानमाईनी उपटा उपटी होईल. मन बायकोल बोलावस आणि तिला विचारच भानगड का बरं होईल बुवा. वा रंगी हो. हा चाल चाल चाल, घ्या बसून घ्या, खाली बसून घ्या. हा ना जरासं दम लागणार. हा का
काय झालं मला का बरं बोला इकडे तुम्ही?
नान मायने तुम्ही का बरं उपटा उपटी होईल
नान मान नाव नका काढा तुम्ही.
का बरं?
अरे उठणे सुटणे का ते गरम पंचायत मग पैस घर मग थोडस काम करू लावत नाही आपले.
अरे मग ती ग्रामपंचायतनी मेमरी नाही तर मग आता तिला तर ग्रामपंचायत मा जाणंच पडेल ना.
असं काय एवढं केवढं पण घर मग थोडस हात बटुका करायला पाहिजे, हे उचलायला पाहिजे, ते उचलायला पाहिजे. काय काय मैसूर किती गरमा
मग तुला म्हणणं काय?
वाला निघणे वाला निघणे.
हा वाला निघ नाही.
हाव
अरे मी नान बोल जर बोलू ना तर मारता की मला.
मी काय करू? तुम्ही नाही नाही ऐक ना तर मग माय बाप ना घर चालली जसं मग मी
हा आणि मी कुठे साबार काढा जमला फिरतो
तुमनं मर्जीवर आहे ते.
असं करस का?
हा
मग आपण एक काम करू, झगडं झगडं करू झगडं.
काय? हाव चालेल, झगडा करू दोन्ही आपण.
हो मा नानमाई होनी नानमाईने तुला उठाड माझे डायरेक्ट नानमाई तंगड्या जरी उपटी मारा ना.
का पाऊस नाही का ते आपल्यातून?
नान बोलवी देखील चालस का?
आव नाही हो नाही हो, तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपायचो.
चाल जप मग उपा. नाही हो नाही हो, असं नको करू हो. आपण एक एका ठिकाण जपू नको असं नको करू ना.
नाही नाही, तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपस ना.
ऐकावं नाही मग तू. हा जाय मग मुक्का जीवनात येत या बरशी तू मला काय करणार
नाही
झोपी घ्या काही नाही. जपली का?
झोपलो हो. तुम्ही निंगड्या टाकल्या तिकडे.
येऊ का? माहिती तुला तर चला.
बरोबर आहे, म्हणजे बायको बरोबर सांगितलं, पुढला माहित थोडा कमी.
देखा का कसं जपले?
ओ वाड्या, अरे नेमका झोपणार हो सत्यानाशा. हा हा, अरे हो ए!
मचरा चायराय ना तर नांदू.
असं काय करतोय बाळा?
जाऊ दे त्याला, मसर चावताय. एक काम कर,
काय हो?
मी त्या सुनबाईला उठून देतो आणि तू एक काम कर, त्या बाड्याला उठून दे.
हा. हा. बाळ्याला उठू.
हा जा लवकर.
बाळ्या, ओ भाऊजी, अरे उठा रे भाऊ.
ओ तुनी मायनी रान तुनी तर तवय नाही म्हण राहती आता हा म्हण राहिली का? जमत नाही म्हणत ती शिलग होय जपू दे.
बघितलं का तुमचा लहान भाऊ आहे ना, शिव्या गाळी करतोय मला.
अरे काही मनावर घेऊ नको, तो झोपेत असाच बडबडतो.
मग
एक काम कर, इकडे सरक, मी त्या सुनबाईला उठून देतो. ओ सुनबाई,
अरे तुला नाही सांगणार रे बाळकाव,
ओ सुनबाई,
बाळकाव नाही सांगणार तुले मी.
काय जमनी झाली त्या दोघी दोन्ही काहीतरी सल्लामा झोपेल शेत.
हा.
तो काही दीड पैसानी मनात काही परमिशन लईल मला बाळकाव मंदिरानी आणि कोणा जीववर या बाळ्याना जीववर येलच चांगलं थोडं साला ना मी आत.
तिले मी उठा.
ओ तुनी मा नांदू तुला टँकर पलटी हुई रे.
अरे ओ दीडशे ना मला टँकर बंदी करणार का अजून जास्ती लंबा नका चाला तुम्ही आत. अरे माता सुनी तुला उपटीन डायरेक्ट तुला टिट्टा मिट्टा फोटा सुनी झगडणी.
काय करशील रे? काय करशील रे? ओ भाड्या,
म्हैस ओ म्हैस व हिजडी शेवा तू हिजडी.
ओ हिजडा, ओ चांगल्या,
हा वा वा तू मन नवरान बायको आहे वा.
अरे हो हो दीडशे ना, अरे मना भावनी बायको असं मान.
हा मन भावनी बायको. हा
ओ येलगाव तोंड ना,
वा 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 डुक्कर ना तोडली कचरी वर तू कचरी.
ओ कचऱ्यावर कचरा का जास्त वाटणार आहे तू? तुला सोडत नाही मग, तुला सोडत नाही.
अरे दीडशाना
आता सुसारीला.
नेमका राय. अरे तुम्ही मोठी वहिनी शे, तुम्ही माय सारखी आहे, तिनावर हात उकलेला ना तू.
अरे पाय पड रे, पाय पड रे भाड्या.
हा चक मारायला पाय पण पाय पडला सुटून आला मी. नानू नानू
ए भाड्या, अरे मी काय म्हणरानू कर मग काय दांगडो लाव तुम्ही आऊ.
हिल समजा दे बरं, हिल समजा दे, मी बती बेकार राहिले बरं.
अरे दीडशाना, अरे मी बेकार माणूस आहे असं सांग.
हा हा तेच हा हिल समजा नानू.
हा
आई रोज झगडं करस माल राहणार नाही.
म्हणजे राहणं नाही तुले, म्हणजे तुला काय म्हणणं शे?
हा माली माली हिंग नाही.
ओ हिंगण, अरे माले वाल हिंगणे असं सांग.
हा तेच माली हिंग नाही,
बरं काही हरकत नाही.
मला हिसका दे.
ओ हिसका, अरे हिस्सा भवन.
हा तेच मन मला हिसका दे.
हो तुले हिसका पाहिल का?
तेव्हा त्याला इतका
तू जास्त बोलू नको.
जास्त बोललो का रे बारा.
शिंगाई तुम्ही बाई नाही तुला हा
अरे तुने वहिनीवर जाईस का? अरे ओ दीडशा ना.
हा मग मग ती कशी बोलत मग ती बोलत का नाही बोलत तू
ए का
का बरं? असं असं तू म्हणणार ना हा
मी शियाले उभा म्हणजे बायकोला एकच आवाज मा बसार देसू मी, तिले मग मा तोंड निघालू देणार.
बसार बसार ना बसार ना बसार ना.
बसाडू का? हे खाले बास.
अहो बाई तुम्ही म्हणणार म्हणजे काय?
माहिनी नानू
काय रे
तू येईल दाबस का नाही बाई?
कोणले? का रे ओ बाड्या, तुले माहिती शे, तुले पहिल्यापासून माहिती शे.
हा काय?
इले जवळ परनेले आपला घरमा इस्तो आत्मा धराई पण हिना स्वभाव धरायणार नाही.
हो
तिले कितला संताप आहे तुले पहिला बाई माहिती आहे.
अरे नानभू किटला का गरम राही ना मी हात मा धरलेस इस्तो इस्तो. हा तू येईल दाबस का नाही रे?
बाड्या हाय देख, तू दाबानी गोष्ट करी कोणले सांगतो नको, मी तुले सांगस.
आणि कोणीच नाही ऐकी राय ना
मग तेच सांगितलं मी.
या बटा रोडण्या खुना येते या दव्या दव्या.
बाड्या तू मंद्राना का तू इले दाबस का नाही बा?
हो हम्म
एक गोष्ट शे, अरे मी तिले गण दाबस पण साली ती मनावर दाबा येत नाही रे.
काय? हम्म वाय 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 तू गंधाबस पण तो ना रे दाबात नाही मनीषन तुम्ही डांगरवाडी पिकत नाही झाली.
हा मग ओ दीडशाना, अरे ते काही आपला आत्मा शे का? देवनी देवो आणि आपण लेवो.
देवनी देवन आपण नाही लेवो, आपण गोदड्या फाडवतो भेट असते.
अरे ओ दीडशाना, अरे इथला कसा उघडा तोंड शे.
आपले सपोर्टे डायरेक्ट.
म्हणजे मतदान मग तुला उभं राहण्याची असं.
बिलकुल.
बाड्या
नाही बाजारात काम बंद कर ना.
बाड्या, मी तुला काय सांग,
हो. काय मन म्हणा इसका दे.
अरे तू तुला हिस्सा देस मी, काही हरकत नाही.
हा
आपला बा वीस बिघा जमीन आहे, दहा
हो.
ती रानले बसायला लावणार.
कोणले <laughs> अरे होय, अरे दीडशे दिले बसा रे, उसना टोकरले बसा.
कोण नानभू तू तरी तू तरी बोल ना तील तर बस नाही ती.
मग
आपल्या इशारावर काम चालूच नसतं.
म्हणजे एवढा रुबाब शे असं बसा.
बिलकुल. इज्जत का सवाल है, हाटेगा नहीं साला.
का हो तुम्ही घरमा कसा मार खातस?
चार चार लोकच मग इज्जत नाही हो. तुला भले मारणार आहे ना गरमा घालले जाईन ना कोण चढत जाईन. हा. बायको खाल बसवा.
अरे निंगडे बाळको.
अरे हो, काहीतरी ऐकू न मले. ती बाई तुले बाडकाव बोलणी, भाडकाव म्हणजे रे
हा मना आडनाव रे नानभू.
बाड्या.
हा हा
देख ती बशी गई. आपला बा वीस बिघा जमीन आहे, दहा बिघा तू ठेव, दहा बिघा मी ठेवस.
हो हा. आणि ते पाच एकर न काय
जास्ती लंबा नको चालू.
बाबा?
अरे ज्या टाइमने मी गावना पोलीस पाटील होईल तू मला बघा एक कट्टे पैसा होतात का? पहिले त्या बल्ला करला आंबाना पट्टा लिहिन अडीच बिघाना, त्यानंतर आजू पैसा जमाडात ती खाल्ली चिसनी पट्टी लिहिन ती काही नाही.
हा अंबाना. नानभू
त्यांना बोला ना काहीच संबंध नाही तुला एक रुपये नाही तुमना गल्ला दल्ली ना बी
तटे रात दिन राबणारा मी. हो तू उठना सुटना का मुंबई पुन्हा उठना सुटना का मुंबई पुन्हा काले काय मन माय नवरा काम करायला जायला होता का? बाकी माहिती नाही ती खाल्ली चिचणी पट्टी मिलेसू.
खाल्ली चिसनी पट्टी बी निशी.
हो काय
बाड्या तो आंबाना रोपना पट्टा का बरं नाही म्हणस तू अडीच बिघाना?
अरे नानभू म्हणे मोटर कमजोर चालस, वर लवकर पाणी चढत नाही. आई खाल्ली चिचणी पट्टी कशी लगेच बसकन पाणी उतरी जास.
म्हणजे ती खायनी चिसनी पट्टी पाहिल का तुले?
हा
काय हरकत नाही बाड्या.
हा
त्या चिसनी पट्टी तू लिहिले मी तू वरला हनुमान रोपना लिहिलेस, पण आई मुंगूस ना तो लिहिले उचल मला एक तास संतापेस, कारण की मला बाळगाव बोलेल शे कोणा जीववर तुला जीववर.
हा काय नानभू नाही नाही अजून
आवाज नाही करा ना पटका मग उचलतो ना तुझ्या राख. निघ रे निघणार निघणार रे.
बरं तू
पैसे राणी वा मी.
हा हो म्हैस खाले बस ना
नेमका बोल.
नानबू ते इयरमा हिस्सा कर.
हा ए यरमा कधी हिस्सा तुम्ही ऐकेल का आजोपर्यंत?
बापरे, तुला इयरमा हिस्सा करता येत नाही?
अरे यरमा कस काय हिस्सा होई?
आडा बांबू टाक,
आळा बांबू टाकी देस.
आता ना भरणं तो करा ना, आता ना भरणं मी करतो.
<laughs> बाळ्या तुले माहिती म्हण बा जनरेटर यास.
हो जनरेटर,
ओ जनरेटर नाही जनरेटर.
हा जनरेटर,
मन मला जनरेटर चालू करलेसू, मन मन भरणं करलेसू, जनरेटर बंद करलेसू, चाबी खिसामा घालसू, नीटच निघसू.
हो हा नानभू मालवी भाड्या म्हणतस बरं.
हा अरे देखील लेसू तुले.
मे बी जोपर्यंत लाईट चालू राहील म्हणजे मोटर जिथली चालेल तिथलंच पाणी भरसू. मन म्हणा हिस्सा माटी टाकी बुजी दिसू.
अरे ओ चक्रम, अरे तुरून तुला हिस्सा तू माटी टाकीस आणि भुजी दिशी ती यर राही का?
तुनी यार कोणा बी दाबावर जाय, मला काय करणे?
ती यर सुद्धा पचाडा मागे देखी राहणार तो, काही हरकत नाही.
बिलकुल जिरायली तुम्ही. हा
बाड्या ती यर सुद्धा तू थिले पण आहे ना लवकर नाही यार, मला डायरेक्ट गेले देखतात,
हा नाही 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 नाही, आपला दल्ला दल्ली ना आत दोन मजली घर आहे ना, त्यांना बी हिस्सा कर.
काही हरकत नाही.
ते की काय राहिले मग उचला जात नाही
बाड्या मी काय म्हणतो राहू, मी गावना पोलीस पाटील आहे.
काय?
लोके माले असतील, मी वरला ताल मार असो, तू खाल्ला ताल मारायचो.
नाही ना भाऊ, नाही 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 वाव.
आय आवाज नको करू. तू वर राहायचं काय करशील रे? आणि तुला बा कायचे आमना घर तुला माहिती शे का? आमदार खासदार लोक येतस.
आणि आमना घरमा काय डुकरं घुसतास? ही समजाळस का तू?
तू शांत बन. बाड्या सर्व तुला मन सारखं व्हायना, वरला तालमा मीज रासू, कारण की लोके माले असतील गावना पोलीस पाटील म्हणा.
हा बर, तुला वरणाच ताल पाहिजे का?
मग हा
बर, तू वरणा तालमार आहे, मी खालना तालमार असू. पण नानभू गाठ तुम्ही बाड्या संगे.
हा
हा
अरे देखील येसू मी तुले सांगेले.
मी रासू तोपर्यंत रासू, मन मना हिस्सा तोडी संकट बी निघ जासू. नाही आपण ते बरोबर
का रे ओ ओ ओ उचकेल पांढरी ना, ओ बे भरोसे ना तो ना.
ते बरोबर का
अरे तू खाल्ला ताल तो टाकशी, तो वरला ताल राही का?
कोणा बी दाबावर ठेव, मला काय करणे?
बलता दीडशाना दिशी ना.
हा देशाना दिशा.
हाय देख बाड्या, ते घर सुद्धा तुला दिदेस मी, कारण की दाखला भाऊ चाल जाऊ दे, तुला मन सारखं होऊ दे, आता लवकर निघाला.
हा काय निंगाडा दल्ला दल्लीस मा हिस्सा कर.
ओ म्हणा बापरे, का रे हो?
बाळ्या, बाळ्या.
अरे त्या दोन्ही हयात शेत, दोन्ही जिंदा शेत, माय बापना कधी हिस्सा देखील आहे आजूपर्यंत.
हो बापरे, तुला एवढं बी समजत नाही?
मग
अरे नानभू, ज्या माले आपण नऊ महिना नऊ तीन पोटमा वजवार
ए!
उलट जाय ना, उलट जाय ना रे हो चक्रम ना.
कसं ज्या
मायले आपण दूध पाहिजे का मायणी आपले पाहिजे?
हा हा ज्या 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 मायले आपण बत्तीस झाडा दुधण्या पाहिजे.
अरे हो काय खायले तू?
असं असं कसं होईल ना झालं नाही. ज्या मायने आपल्या बत्तीस धारा दुधण्या पाहिजेत, अरे ज्या बापना करता आपण गुडघा फोडेल ते
का रे हो? अरे काही इटाई चंद्याने खावर तिथं का थोडं चाटाडे तिथं
काय खावा तुम्ही
चक्रम काय तिचा बस येडा नगत.
बरं नानभू. अरे ज्या मायबापसले ज्या मायबापसने आपले पैदा कर हो दाखलानं मोठं कर, शिक्षण शिकाड, कोणी नोकरी लाग्यात, कोणी दोन दोन तीन तीन तालण्या बिल्डिंगा बांधल्यात, आणि आज त्या मायबाप रोडवर भीक मागी राहणार, काही अनाथ आश्रम पडेल.
लहान ना मोठं कल. हा
आपण तो नुसता हिसकाच करायलो.
म्हणजे तुला म्हणणं असं आहे, ज्या मायबापने आपले लहान ना मोठं कर, शिक्षण कर, नोकरीले लाई, पाच पाच तास सात तालण्या बिल्डिंगा बांधल्यात, त्या पोलीसनी त्या मायबापले अनाथ आश्रममा सोड आणि बाकी नासनी
फुटपाथवर भीक मागी राहणार, बाकी ना आपण तो नुसता हिसकाच करायलो.
आपण काय कर राहू? काही हरकत नाही. बाड्या दल्ली मनाकडे राहील आणि तो दल्ला तुनाकडे राहील.
हा हा नाही हो नाही नाही रिकाम कामी नाही करा ना.
बाळ्या जास्त आवाज नको कर, जास्त बोल नका बाळ्या.
होय होय शांत बडा शांत बडा.
दल्ली आमना घर राही
हा नाही नाही तुम्हाला टक्सी दिली रे.
नाही रे.
हा
अरे दल्लीले राणा पंधाले राहू दे, तुला वहिनीले दररोज ग्रामपंचायत मा काम राहत.
नको. हा काम राहत ते दिल्ली मात टाकी तो दल्ला मन करे नको भाऊ.
अरे दल्ला तुना करे काबर नको रे,
अरे तो कोणी विचार केलंस भाऊ.
येडाय का? अरे पोरगा शे धुई लेवो मग बाकीनं चाटी लेवो.
हा नाही तो आहे ना मग बापरे जशी खीर विरवाट राही नाही तुम्ही ती. नाही नाही दल्ला मनकडे दल्ली मनकडे राही, दल्ला तुमकडे राही.
बरं काही हरकत नाही.
हा काय हा हा
विचार कर, दल्ला मनाकडे राही आणि दल्ली तुनाकडे राही, पण तुना दल्लीनी मना दल्लाकडे चक्कर मारा, तिने उचलसू ऐश दिवाने सोन का रे ओ भाऊ, अरे जरा दम मारा ना.
चला चला
आडे जमस का तुमनं बोलणं तदा बसा ना मग आडे आमले उमजत नाही ना नाना.
काय नाही काय नाही.
बाड्या तुनी दल्ली कसं म्हणा दल्ल्याकडे उनी तिला उचल सुंदारी घेर मा दाखले सोड मी.
हा हा
हा माले दिखाले बी नको म्हणा दल्लाकडे चक्कर बी मारा, तिले वरतून दगडे बी टाकते सुई तिने अंगवर.
नानभू मन दल्ले तर काही येऊन द्यावं मी, पण तुम दल्ला दम माराव नाही बरं.
हा ओ दीडशाना काय करशी तू?
तुना दल्ला कसा मन दल्लीकडे येऊ ना
ए काय करशी रे तू, काय करशी रे?
एक माच खुल्ला तो टाक सुद्धा आयाचा मध मग बोल नका, गडबड गडबड होईल जाणार.
मी काय म्हणणार नु, आय देख दल्ला बी जिंदा आहे, दल्ली बी जिंदा आहे.
हा काय हा हा
पहिले तेच ना विचारलो, तुले माहिती ना कसं आहे त्या?
बर म्हणजे त्याच ना मनवलेस का?
हा बलाव दल्ला दल्लीले.
हा आई बाबा, हो आई बाबा, या
हा म्हणता लागले काय सांगे रे, म्हणता लागले काय सांगे रे
ना ना नानभू
का रे हो?
तुम्ही? हा
हे?
नानभू समजायलास का?
तू शहाणपणा नको करू. काहीतरी खूप काहीतरी बोलणार अशी तू वहिनीले,
हा
आता या पटका मार.
काहीतरी बोलणार अशी तू, बल- लांबी जिबनाशी तू.
अरे आई आई हात तिला बच्चा या
भाड्या ऐक, एक काम कर इकडे. त्या दल्ला दल्लीस स्वभाव चांगला नाही बर.
नाही. दलाल दलाल मन नाव नको सांगतो
अय मन नाव नाही आहे काय सर्व तुला पाहिले वलशे वाटा मी पाडत का सारू.
नाही.
हाव हाव सत्यानाशाने करेले. हाव लगेच सांगितलं ना मन नाव नको सांगू. दल्लाना स्वभाव असा शे तो एकच काठी आमन कंबर बिंबर मोठ टाकशी. ऐ बोलाव बोलाव
आई बाबा नानभू आरा आडा बोरण मशीन कोर राहणार रे.
काय रे पोऱ्या?
बाबा गो बाबा
नानभू तू इले प्लेट पानली दिन का रे?
अरे काय कर मग खेळ घालती तारे भरवीना? काय रे पोऱ्या?
बाबा
अरे काय कर मग नाच घालती रे?
मी काही नाच घालानी हाव तुना दाखला बाड्या यांनी पुरा घरमा सत्यानाश करा.
हा काय होईना?
अरे बाबा तुमल्या न विचारता वावर मा सुद्धा हिस्सा पाड टाका, घरदार मा सुद्धा हिस्सा पाड टाका. अरे तेवढंच नाही यांनी तुम्हाला दोन्हीच मा बी हिस्सा पाड टाका बाबा. बापरे. हे सांगू मी दल्लाले बीपी ना तराशी असं काहीतरी ऐका त्यांना डायरेक्ट जीव हुडूक भरायचा आज. बापरे. ए, दल्ला
सोयरे भाऊ सोयरे भाऊ सोयरे सोयरे.
नानभू
काय जाय रे?
एक तर दल्लाने चिरकी दिला का काय?
का वा ये मा मानली
काय म्हणतात वा कान मेंढरू,
धर्मेंद्र नाही वा धर्मेंद्रू.
काय गरमा दांगडो चालू शे भाऊ. दगड घेत पण त्यासनं मशीन काय बंद नाही पडणार.
अरे वय वय गई नट बोल्ट ढिल्ला पडी गया गेला. अरे पोऱ्या, अरे आमले काय आशिराना बडवीना थोडा दिवस मा तू बी सांभाळ वशी.
अरे जवानी मा उई घ्या ते आते तुना बाप तीन तीन दिवस उठत नाही,
मग काय
आज जेवण बी रखत नाही तुमले.
आणि चार तीन सव्वा उठाड होत तुले.
ओ my तवय ताट तयार होता तुमना ताटे.
मग
मी काय मी काय म्हणा
या वैना वै गोबाडवीना तुमनावरी होणार नाही. आम्ही जुनं खायले अजून मी तुझी मायली तरी तीन सव्वा उठस मी. जेवाले जेवाले
तुम्ही मायना थांबा, थोडं थोडं खाता तुम बाप, थोडं थोडं खास ना. ओ my मी काय म्हणी राहिलो तुम्हाला यातना काही बी वळना तर होऊ द्या, पण आपला माना गावा गावा
काय म्हणत तुला.
बाई कोणी बी चालू पड जात नाही बाप त्या.
अरे बडवीना उठून परा हिरे ना आमले अल्लग अल्लग करीना.
ओ माया भाऊजी काही बरं नाही काय ना. ओ म्हणा आई बा, आणि आई बा तुमले कोणता मसन खैमा देखू ना. ओ म्हणा अल्लाह आपलं नाही
हो गंती तो महिनी मी काय मरी जायला का?
मला भल्ला रे का अल्लाह ही लागणार.
अल्ला नको दल्ला.
हा बाबा जर समजा तुला जास्त दिवस होईल का हो चाल चालू तुला नंदुरबारली जासू.
हा
ओ my चला लोक गाई चला आपण गाणं लावू. तुम्ही म्हणे चार महिना भेट हो आणि उरकावा तर तुम्ही आता चालू चालू.
हा. देवा गणपती.